मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक मोठा आणि संवेदनशील मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. मुंबईचा महापौर मराठी होणार की उत्तर भारतीय? ठाकरे गट आणि मनसेकडून भाजपवर सातत्याने आरोप होत आहेत की भाजप मुंबईत उत्तर भारतीय महापौर बसवण्याचा प्रयत्न करत आहे. या आरोपांवर आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी थेट भूमिका स्पष्ट केली आहे. आजतकला दिलेल्या मुलाखतीत फडणवीस म्हणाले, हा मुद्दा मुद्दामून उकरून काढण्यात आला आहे. आमच्या एका नेत्याने मीरा भाईंदरमध्ये केलेल्या विधानावरून हा विषय मुंबईत आणला गेला आणि त्याचं राजकारण करण्यात आलं. फडणवीसांनी स्पष्ट केलं आहे की मी रामसेवक असल्याचा मला अभिमान आहे, पण आमची फिलॉसॉफी राष्ट्रप्रथम हीच आहे आणि त्यापासून आम्ही कधीही दूर गेलेलो नाही. AIMIMच्या नेत्यांनी मुंबईची महापौर हिजाब घालणारी महिला होईल असा दावा केल्यानंतर हा वाद अधिकच पेटला. यावर उत्तर देताना फडणवीसांनी अप्रत्यक्षपणे उद्धव ठाकरेंवर निशाणा साधत म्हटलं की हा मुद्दा फक्त निवडणुकीपुरता तापवला जात आहे. 15 जानेवारीला मतदान आणि 16 जानेवारीला निकाल असताना मुंबईचा महापौर नेमका कोण होणार, मराठी की उत्तर भारतीय, याचं उत्तर आता जनतेच्या मतदानातूनच मिळणार आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच पॉलिटिक्स रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.